नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारचा एक निर्णय आणि पेन्शन दुप्पट, अडुसष्ट पॉईंट बहात्तर लाख पेन्शनधारकांना फायदा, तीन पॉईंट शून्यचा फार्मुला थेट पेन्शन नव्वद हजार. सरकारच्या एका निर्णयानंतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट शून्यपर्यंत वाढल्यास पेन्शन दुप्पट होऊ शकते. जाणून घ्या संपूर्ण गणित आणि मिळालेल्या आयोगाचा अहवाल. त्यापूर्वी बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारच्या लाखो निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची उत्सुकतेने वाट पाहत आहे. या नव्या आयोगानंतर केवळ पगारच नाही तर पेन्शनमध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरासरी आकडेवारीनुसार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत देशात अडुसष्ट पॉईंट बहात्तर लाख पेन्शनधारक असून ज्यामध्ये नागरी संरक्षण, दूरसंचार, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. पेन्शनमध्ये किती वाढ होईल हे ठरविण्यास फिटमेंट फॅक्टरची मोठी भूमिका असणार आहे. प्रत्येक वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचा मूलभूत पगार आणि पेन्शन यांची गणना याच घटकावर आधारित असते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न ठेवण्यात आलेला होता, म्हणजेच सहाव्या आयोगाच्या तुलनेत पगार आणि पेन्शन दोन पॉईंट सत्तावन्न पट वाढले होते. जर आठव्या वेतन आयोगात सरकारने फिटमेंट फॅक्टर तीन किंवा तीन पॉईंट अडुसष्टपर्यंत वाढवला तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये दुहेरी वाढ होऊ शकते. पेन्शनचे संभाव्य कॅल्क्युलेशन पाहूया. वीस हजार मूलभूत पेन्शन असेल तर साठ ते त्र्याहत्तर हजार सहाशेपर्यंत पेन्शन वाढेल. पंचवीस हजार मूलभूत पेन्शन असेल तर पंच्याहत्तर हजार ते ब्याण्णव हजार रुपयेपर्यंत पेन्शन वाढेल. तसेच तीस हजार रुपये मूलभूत पेन्शन असणाऱ्या पेन्शनर्सचे नव्वद हजार ते एक लाख दहा हजार चारशेपर्यंत पेन्शन वाढू शकते. यावरून हे स्पष्ट होत आहे की फिटमेंट फॅक्टर वाढल्यास पेन्शनधारकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळू शकतो. वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनासोबतच पेन्शनधारकांच्याही उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे, ज्यामुळे ही सुधारणा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे.